Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. उद्या दोन जुलै योगिनी एकादशी दोन हजार चोवीस. योगिनी एकादशी दिवशी भगवान विष्णूंना दाखवा हा नैवेद्य, पैशासंबंधित समस्या होतील दूर. चला तर बघूयात. योगिनी एकादशी निमित्त भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने व्यक्तित्व सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवल्याशिवाय योगिनी एकादशीची पूर्ण पूजेचे फळ मिळत नाही. तसेच संपूर्ण वर्षभरात एकूण चोवीस एकादशी तिथी असतात. सर्व एकादशींना विशेष महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीनिमित्त योगिनी एकादशीचे व्रत केले जाते. यंदा योगिनी एकादशी दोन जुलै दोन जुलैला साजरी केली जाणार आहे. या खास दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा व प्रार्थना करण्याचे सांगितले जाते. याशिवाय सर्व पापा पापामधून मुक्तता मिळण्यासाठी योगिनी एकादशी दिवशी बहुतशा जण उपासही ठेवतात. धार्मिक मान्यतेनुसार योगिनी एकादशीचा उपास ठेवल्यास आयुष्यात येणारी सर्व संकटे दूर होतात. तसेच भगवान विष्णूंना पंचामृत प्रिय आहे. त्या यामुळे एकादशीच्या पूजेत अखेरीस प्रभूंना पंचामृत नैवेद्य जरूर दाखवावा. असे केल्याने देवी लक्ष्मी आणि श्रीहरी प्रसन्न होतात. याशिवाय धनलाभाची योगी होता योगही होते. यामुळे व्यक्तीला आयुष्यात कधीही पैशाची चणचण भासत नाही. विष्णूंना खरेदी देखील विष्णूंना खीरचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि व्यक्तीच्या आरोग्यातही बदल झालेले दिसतील. भगवान विष्णूंना केळ प्रिय आहे. प्रभूंना केळीचा नैवेद्य दाखवल्यास धनासंबंधित समस्या दूर होतात. याशिवाय कुंडलीतलीही गुरुदोषही दूर होतो होतो. योगिनी एकादशी निमित्त विष्णू विष्णूंना दूध आणि दही दाखवा. दूध आणि दही दही दाखवा. यामुळे व्यक्तित्व आयुष्य शुभ फळ मिळते. तसेच विष्णू भगवानांना मोतीचूर लड्डू अर्पण करू शकता. यामुळे एकादशीचे व्रतही पूर्ण एकादशीचे व्रताचे पूर्ण फळ मिळते. असे मानले जाते की नैवेद्य दाखवताना नैवेद्य दाखवताना श्री विष्णू भगवानांचे नाम स्मरण करत नैवेद्य दाखवा असे आहे असे आहे. आणि तसंच नैवेद्य दाखवता तुम्ही विष्णू भगवानांचे मंत्र म्हणा. असं आहे योगिनी एकादशीची माहिती. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.